आषाढी एकादशीच्या निमित्ताने सर्व विठ्ठल रुक्मिणी भक्तांना माझ्या नमस्कार, शुभेच्छा, रामकृष्ण हरी. आज पुण्यामधल्या निवडुंग्या विठ्ठल मंदिराच्या मध्ये आज मनोभावे पूजा केली. महापूजेचा वेळेला नैवेद्य दाखवत असतानाच प्रार्थना केली आणि विशेष म्हणजे याच देवळामध्ये गेल्या आषाढी एकादशीला देवाला साकडं घातलं होतं की केंद्रामध्ये पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आणि एन डी ए असणारं शासन येऊ दे, त्याप्रमाणे आलेलं आहे. आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तर लाडक्या बहिणींनी आणि समाजातल्या अनेक घटकांनी मदत केल्यामुळे महायुतीचं सरकार निवडून आलं आणि लाडक्या बहिणींचे भाऊ म्हणून एकनाथजी शिंदे यांची जी ओळख झालेली आहे ते आता उपमुख्यमंत्री झालेले आहेत. ज्या वेळेला वारकऱ्यांचे प्रश्न होते त्या प्रश्नांच्यासाठी प्रत्येक दिंडीला अनुदान देण्याचा निर्णय महायुतीच्या सरकारने घेतला. त्याचबरोबर वारकऱ्यांच्यासाठी पाणी, स्वच्छतागृह, स्नानगृह, त्यांच्यासाठी जेवणाची व्यवस्था गेल्या वर्षी शिंदेसाहेबांनी जाहीर केलं होतं की टोकन व्यवस्था करण्याच्या दृष्टीने आणि रांगेतला भाविकांचा वेळ कमी होण्यासाठी आम्ही प्रयत्न करू, त्यालासुद्धा बऱ्यापैकी आता सुधारणा झालेली आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मंदिरामध्ये पाणी गळत होतं, खूप वर्ष दुरुस्ती पुरातत्व विभागाशी समन्वय होऊन झालेली नव्हती. विठ्ठल मंदिराच्या छतावरती पिंपळाची झाडं उगवलेली होती, आतली छोटी छोटी मंदिरं होती, त्यांचं काम बाकी होतं, परंतु पंढरपूर देवस्थान यांच्या मदतीने आणखीन पुरातत्व विभागाच्या सल्ल्यानुसार ही कामं पूर्ण बऱ्यापैकी ऐंशी नव्वद टक्के झालेली आहेत. आणि विशेष म्हणजे राज्य शासनाने त्यासाठी लागणारं अनुदान दिलेलं आहे, यात्रा अनुदान दिलेलं आहे, रस्त्यांची कामं बऱ्यापैकी झालेली आहेत, हॉस्पिटल्सची व्यवस्था अजून चांगली व्हावी या दृष्टिकोनातून आम्ही सूचना दिलेल्या आहेत. पहाटे देवेंद्रजी फडणवीस यांनी सपत्नीक विठ्ठलाची पूजा केलेली आहे आणि मुंबईच्या वडाळ्याच्या मंदिरामध्ये एकनाथजी शिंदे यांनी भक्तिभावानी लता वहिनींच्या सोबत देवाची पूजा केलेली आहे. सगळ्या विठ्ठल भक्त आणि समाजातले जे लोक आहेत त्यांना मला सांगायचे की खरं काय ते देवाला कळत असतं आणि म्हणून खोटा प्रचार, कुणाच्या तरी निंदा नालस्ती करणारे लोक, केवळ खुर्ची मिळाली नाही म्हणून टीका करणारे लोक, यापेक्षाही आता जे विधिमंडळाचं अधिवेशन चालू आहे त्या अधिवेशनामध्ये सर्वांना न्याय मिळावा, अगदी वीज माफीच्या बरोबर सोलर ऊर्जा वाढवणं, आरोग्याच्या सोयीसुविधा वाढवणं या संदर्भामध्ये जसे निर्णय झालेले आहेत, तसंच महाज्योती, बार्टी, सारथी याच्या विद्यार्थ्यांनासुद्धा ज्या सुविधा मिळालेल्या नाहीत त्या मिळाव्यात या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न चाललेला आहे. बालक आणि महिलांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने सुद्धा, एकल महिलांच्या दृष्टीने सुद्धा आम्ही काही कार्यक्रम हाती घेतलेले आहेत.
तर जसं महायुतीचं सरकार राज्यामध्ये आलं, एन डी एचं सरकार केंद्रामध्ये आलं, ती संकल्पसिद्धी झाली, याबद्दल विठ्ठल रुक्मिणी मातेचे मी आभार मानते. आणि पुढच्या काळामध्ये अशाच प्रकारचं चांगलं काम करण्यासाठी न्यायसंस्था, उद्योग आणि बाकीच्या सगळ्या समाजाचं सहकार्य मिळावं अशी विठ्ठलाकडे आम्ही प्रार्थना करते.